स्वामी महाराजांनी तुमची निवड केली आहे हा संदेश ऐकण्यासाठी. आज हा संदेश तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि खास ठरणार आहे. तुमच्या अशक्य गोष्टी देखील आता शक्य होणार आहेत, त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. हा स्वामींचा संदेश तुमचे जीवन नक्कीच बदलून टाकणार आहे. फक्त श्रद्धेने आणि विश्वासाने हे तुम्ही ऐका, दुर्लक्ष करू नका, भाग्यवंत ठराल. आयुष्यातील महत्त्वाचा क्षण आहे. या संदेशाद्वारे तुमच्यापर्यंत स्वामींचे आशीर्वाद पोहोचणार आहेत. तुम्ही खूप भाग्यवान आहात जो हा संदेश तुम्ही ऐकत आहात, त्यामुळे तुम्ही हा संदेश तुम्ही अजिबात स्किप करू नका. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्यात संयम खूप महत्त्वाचा असतो. गुंता जर झाला तर तो हळूहळू खूप संयमाने सोडवावा लागतो. मग तो गुंता दोऱ्याचा असो वा आपल्या मनातील विचारांचा. संयम नसेल तर मग दोराही तुटतो आणि आपणही. संयमाअभावी आयुष्यात अनेक नाती तुटून जातात. त्यामुळे तू संयम ठेव आणि माझ्यावरती विश्वास ठेव. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर लव्ह you God असे टाईप करून आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्यात जो काम करतो त्याच्याकडूनच चुका होत असतात. मात्र काही जणांचे आयुष्यच दुसऱ्यांच्या चुका काढण्यातच जाते. लक्षात ठेवा, तुमचे डोळे तेच लोक उघडतात ज्यांच्यावर तुम्ही डोळे झाकून पूर्णपणे विश्वास ठेवलेला असतो. आपली सगळी ताकद परकीयांपेक्षा स्वकीयांशी लढण्यातच जास्त खर्च होते. त्यामुळे तुम्ही आपल्या आयुष्यात आलेल्या प्रत्येक माणसावरती विश्वास ठेवू नका. स्वतः पाहिल्याशिवाय, ऐकल्याशिवाय आणि जे दिसतं, जे ऐकतो ते प्रत्येक वेळेस खरंच असतं असं नाही. त्यामुळे बाळा, तू कोणावरही जास्त विश्वास ठेवू नकोस. को-, कोणालाही तू तुझ्या आयुष्यातील सगळ्या गोष्टी सांगू नकोस. तुला जर कोणाला सांग काही सांगायचंच असेल तर ते मला सांग. माझ्याजवळ तू तुझे सर्व निशंक सोपव, तुझे सर्व तुझं मन मोकळं कर. बाळा, तू एकाला सांगशील त्या गोष्टी एक एक करून दहा जणांना माहीत होतील. अशा धूर्त कपटी लोकांचा खांदा रडण्यासाठी शोधण्यापेक्षा आमचे, आमच्या चरणाशी तू ये आणि सर्व दुःखे तू आमच्याजवळ सांग. तुला कधीही धोका मिळणार नाही बाळा. तुझी सर्व स्वप्ने, तुझी सर्व इच्छा आम्ही स्वतः पूर्ण करणार आहोत. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या देवावरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. आयुष्यात प्रत्येक जण सुखाच्या किल्लीच्या शोधात आहे. प्रश्न असा आहे की सुखाला कुलूप लावलेच कुणी? कुणाला तरी हरविणे सोपे आहे, पण कोणासाठी हरणे खूप अवघड. अहंकारच सर्व अनर्थाचे मूळ आहे. त्यामुळे तुम्ही अहंकार बाळगू नका. निस्वार्थपणे प्रांजळ मनाने तुम्ही जीवन जगा, आनंदी राहा आणि सर्व सुख तुम्ही उपभोगा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात कशाचीही काहीही स्वामी महाराज कमी पडू देणार नाही. फक्त तुम्ही स्वामींवरती निशंक सोपवा आणि कर्म चांगले करत राहा.
आयुष्यात सर्व गुणसंपन्न म्हणाले तर कोणीच असा नाही, पण प्रत्येकात एक तरी गुण चांगला असतोच. मधमाशी जसे काटे सोडून फुलातील मकरंद घेते तसे आपणही करावे. सगळा मानण्याचा खेळ असतो. दिव्याचा प्रकाश पाहायचा की दिव्याखालील अंधार हा प्रत्येकाचा दृष्टिकोन आहे. त्यामुळे तुम्ही काय पाहता, कोणत्या दृष्टीने पाहता हे सर्व तुमच्या दृष्टीचा खेळ आहे. जैसी दृष्टी वैसी सृष्टी म्हटलेले ते खोटे नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या दृष्टीने सकारात्मक राहा, विचाराने सकारात्मक राहा, आनंदी राहा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात स्वामी माऊली कशाचीही कमी पडू देणार नाही. एकदा बिभीषण दारात रांगोळीवर राम हे नाव काढ काढत असतो. हे पाहून रावण रागावून त्याला हजर करण्याचा हुकूम करतो. तेव्हा बिभीषण रावणास नम्रपणे म्हणतो, दादा, मी वहिनींचे आणि तुझे नाव काढतो आहे. रा म्हणजे रावण आणि म म्हणजे मंदोदरी. हे ऐकून रावण खूप खुश झाला. याचा अर्थ समय सूचकता कधी कधी चांगली असते. आयुष्यात आपल्याला सर्व धडे काही पुस्तकातूनच मिळतात असे नाही. काही महत्त्वाचे धडे आपल्याला काही नाती व व्यक्तींकडून सुद्धा मिळतात. पुस्तकातून मिळणाऱ्या धड्यांची परीक्षा एकदाच होते, पण ह्या बाहेरून मिळणाऱ्या धड्यांची, अनुभवांची परीक्षा आयुष्यभर रोजच होत असते आणि ते आपल्याला जीवन कसे जगायचे हे शिकवत असते. आयुष्यात कोण येणार हे वेळ ठरवत असते. आयुष्यात कोण यायला पाहिजे हे मन ठरवते, पण आयुष्यभर कोण टिकून राहणार हे मात्र आपला स्वभावच ठरवित असतो. दिवा विझवण्यासाठी दरवेळी हवा कारणीभूत नसते. कधी कधी दिव्यात सुद्धा तेल कमी असू शकते. त्यामुळे कोणालाही तुम्ही दुसऱ्याला दोष देत बसू नका. स्वतःला आनंदी राहायचं तर तुम्ही दुसऱ्यावरती अवलंबून राहू नका. स्वतः तुम्ही आनंद शोधा. आनंदी राहण्यासाठी पैसाच लागतो हा समज चुकीचा आहे. आयुष्यात जोपर्यंत स्वतःवर परिस्थिती येत नाही तोवर माणसाला अनुभव येत नाही. सुख पाहून दिसते, आनंद देते, पण दुःख हे अनुभव घेऊनच कळते. ठेच माणसाला पडण्यासाठी नसते तर सांभाळून चालण्यासाठी असते. त्यामुळे तुम्ही दूरदृष्टी ठेवा आणि त्यानुसार तुमच्या आयुष्याची वाटचाल करा. स्वामी म्हणतात, बाळा, आपले कान व डोळे यामध्ये चार बोटाचे अंतर आहे. हेच नेहमी सत्य व असत्यामधील अंतर आहे. पण आजकाल सत्यापेक्षा असत्यच पटकन स्वीकारले जाते. पोटात गेलेले विष बाहेर काढता येते, पण कानात ओतलेले विष नाही निघत. असत्य काही काळ सत्य दाबून ठेवेल, पण सत्याचा मग पुढे आलेल्या रूपाने असत्य नेस्तनाबूत होऊ शकते. हरवलेले परत मिळते, पण जे बदलले आहे ते मिळत नाही. त्यामुळे तुम्ही आयुष्यात कितीही मोठी दुःखे आली, संकटे आली तरी असत्याची साथ कधी देऊ नका. चुकीला कधीही तुम्ही स्वीकारू नका. चूक ते चूक, असत्य ते असत्यच. आज जरी तुम्हाला त्रास होत असेल तरी तुम्ही सत्याचाच मार्ग अवलंबवा. सत्याला कितीही झाकून ठेवलं तरी सत्य हा नेहमी उघडकीस येतच असतो. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास असेल तर ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज असे तुम्ही टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन अशा एका व्यक्तीला पाठवा जेणे की त्याला ह्या व्हिडिओचा, ह्या संदेशाचा फायदा होईल. स्वामी म्हणतात, बाळा, आनंदाने जगायचे असेल तर दोनच गोष्टी तू विसर. तू इतरांसाठी जे चांगलं केलं ते आणि इतरांनी तुमच्यासाठी जे वाईट केलं ते. ह्या गोष्टी जर का तू विसरलास तर तू प्रत्येक वेळी सुखी, समाधानी, आनंदी राहशील. स्वामी म्हणतात, बाळा, जे तुझ्याकडे दुर्लक्ष करतात त्यांना तू जास्त भाव देऊ नकोस आणि प्रत्येक वेळेस ती त्याच त्या गोष्टी तू आठवत बसू नको. एखादी व्यक्ती तुम्हाला जाणून बुजून इग्नोर करत असेल, तुमच्याकडे लक्ष देत नसेल, तुमच्या असण्याचा नसण्याचा त्याला काहीही फायदा होत नसेल तर तुम्ही तिथे रडत बसायचे नाही, हार मानायचे नाही. तुम्ही त्याला तस जशास तसं वागायला शिकायचं, ना की स्वतःला त्रास घेत. तुम त्यांच्या वागण्यामुळे तुम्हाला किती त्रास होतो त्याचे त्या व्यक्तीला काहीच पडलेले नसते. त्यावेळी तुम्ही अशा व्यक्तीसोबत जशास तसे वागायला शिका आणि स्वामी महाराजांचे नामस्मरण करा. स्वामी महाराजांची केलेली भक्ती कधी कधीही वाया जात नाही. त्यामुळे तुम्ही शांत राहा. स्वामी भक्तांनो, आजचा हा swami sandesh जर का तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा आणि मी स्वामींचा सच्चा भक्त असे तुम्ही टाईप देखील करा आणि हा व्हिडिओ एका व्यक्तीला शेअर करा. श्री स्वामी समर्थ.